हनकुनी किल्ला पाण्यासाठी आपण आता आलो आहे गाव हनकुनी व जिल्हा बिदर असा हा किल्ला आहे तर चला पाहू खंदक या खंदकमधून आपण आत जातो आतमध्ये देवीचं मंदिर आहे या अशा पायरी मार्गाने आपण वर जातो पाण्याची टाकी आहे ती लक्षात ठेवाकून आणि असा हा किल्ला जेवढं जाता येईल तेवढं आपण जाऊ अडचण नाही त्यामुळे जास्त नाही करतायत पुढं जाता येणार नाही दोन्ही बाजूनी वर येण्यासाठी रस्ता आहे बंदुकीचा मारा करण्यासाठी जागोजागी आपणाला अशा जंग्या पाहायला भेटत आहेत हे दोन पुरुष बाहेरून दिसतात आपणाला अनकुणीच्या किल्ल्यावर खाली पाहिलं तर दिसते आपल्याला असंही पाठीमाग जाता येते ह्या बाजूने पाठीमागच्या बाजूला या ठिकाणी विहीर असावी खंदक बघा पूर्ण खंदक आहे किल्ल्याला सर्व बाजूनी व्यवस्थित खंदक आणि आत हा बालेकिल्ल्याचा भाग एवढा पाहता आहे तो भाग आपल्याला त्यात तिथं जाऊन बघू आपण त्याच्यात तिकड बुरुज आहे हा मोठा बुरुज आता हिथून पुढे जाता येत नाही दोन भागात आहे किल्ल्याला पूर्णत खंदक आहे सर्व बाजूला व्यवस्थित असा खंदक आहे भोट किल्ला कोणी किल्ल्याच्या बाहेरचा भाग हा असा दिसतो खंदक पूर्णतः खंदक फोडून काढला आहे दगड दगड फोडून पूर्ण खंदक केला आहे तयार या रूममध्ये जाता येत नाही परंतु अडच नाही खूप ठीक आहे या तटाच्या वरच्या बाजूला खाली आपल्याला हा दरवाजा पहिला भेटतो खंद काकडून आलेला सुंदरचा दरवाजा आहे या बाजूचा दरवाजा मुख्य खंदक पूर्ण दगड फोडून इथं खंदक केला आहे हा आणि ह्याचा हा पायरी मार्ग येत आहे ह्याही बाजूला खंदक आहे आणि या दरवाज्याच्या वरील बाजूस आपणाला नक्षीकाम भेटत हे पाहिला आणि हा मुख्य दरवाजा कुणी किल्ल्याचा हा दरवाजा बिदर मधला अजून एक आपण किल्ला पाहिला आता आपण जाऊया किल्ला फिरण्यासाठी हे पाहू शकतो हे पाहू शकतो तिथे महादरवाजा आहे अशा असे इथे पायऱ्या सुद्धा आहेत यायला खंडक मधला दरवाजा आहे इथं नक्षी काम केलेलं दिसत आहे वरती पहा आणि असा सुंदर केला चला या बाजूला वाड्यांचे अवशेष असावेत अडचण खूप आहे परंतु ठीक आहे जाऊन मी इथ एक भुयार दिसत ती आणि ते भुयार त्या वरती निघाले पहिले वरून जाऊन आपण सुंदरसा रूम अप्रतिम या ठिकाणी कसा भूमिगत रूम पाहायला भेटत आहे आता आहे एकटा असल्यामुळे आपण धाडच नाही करत ते ठीक आहे हल्ला पाहून झालेला आहे आपला आता किल्ल्यामध्ये दे आपणाला देवीचे मंदिर पाहायला भेटते याचं आणि असा हा परिसर किल्ल्याचा हनकुनीचा किल्ला पाहण्यासाठी आलो आहे आपण आज गाव हनकुनी तालुका चित्ता चित्तापूर व जिल्हा बिदर कर्नाटक राज्यातील हा छोटेखानी किल्ला आहे या किल्ल्याला चारही बाजूनी खंदक आहे आणि एक पाटी बाली किल्ल्यावर एक मोठासा बुरुज आहे व एक गुहा छोटीशी सुद्धा आहे असा हा किल्ला आहे चारही बाजूला बुरुज आहेत सुंदर आणि छोटेखानी किल्ला आहे या आपण बिदर किल्ला आणि आसपासचे किल्ले पाहण्यासाठी आल्यानंतर या आणकुणीच्या किल्ल्याला जरूर भेट द्या कर्नाटकमधील बिदर जिल्हा व तालुका चित्तापूरपासून साधारण आठ किलोमीटर लांब व हुमनाबाद या तालुक्याच्या गावापासूनसुद्धा आठ किलोमीटर लांब छोटेसे गाव हनकुनी आहे या गावामध्ये एक छोटासा आणि मजबूत असा भुईकोट किल्ला आहे तो आज आपण पाण्यासाठी आलो आहे हनकुनी म्हणजे हन म्हणजे होन याचा अर्थ पैसे रुपये व ते ठेवण्यासाठी त्या काळी या किल्ल्याचा वापर केला जात असे म्हणून याला हनकुनी हे नाव पडले तालुक्याचं गाव हुमनाबाद तेव्हा रामचंद्र जाधव राज्याच्या आधिपत्याखाली होता या राजाने तेव्हा हनकुनी किल्ला बांधून त्याचा उपयोग खजिना ठेवण्यासाठी केला कारण राज्यापासून थोडं दूर ठेवून त्याला तो शत्रूच्या हल्ल्यापासून सुरक्षित ठेवायचं होतं हनकुनी किल्ला आजही मजबूत आहे किल्ल्याच्या भिंती तीस फूट उंच आहेत व त्या कडक अशा काळ्या ग्रेनाईड दगडापासून बनवल्या आहेत किल्ल्याला हत्ती दरवाजा व चोर दरवाजे असे दोन दरवाजे आहेत एकूण आठ बुरुज आणि बंदुकीचा मारा करण्यासाठी आचार्य अजूनही आहेत किल्ल्याबाहेर आपणाला विठ्ठल रुक्मिणी मंदिर पाहायला भेटते तसेच किल्ल्याच्या आतमध्ये सुद्धा आपणाला एक मंदिर पाहायला भेटते व संपूर्ण किल्ल्याला आजही व्यवस्थित असा खंदक आहे या खंदकाच्या दरवाज्यातून आपण आत येतो आणि त्या काळी खंदक असल्यामुळे आत येण्यासाठी त्याकाळी पायऱ्या असणार आता या बुजून रस्ता केला आहे व आता बिदर जिल्ह्यामध्ये आपणाला एकूण दहा किल्ले पाहायला भेटतात त्याच्यामध्ये बसवकल्याण भातमरा भालकी तसेच भालकीपासून पाच किलोमीटर लांब अंतरावर असलेला रामेश्वर हा किल्ला आहे कोडगेल मुदोल हे दोन किल्ले तसेच बिदरचा प्रसिद्ध असा भुईकोट किल्ला त्याच्या बाजूला दोन किलोमीटर लांब हापशीकोट हा किल्ला आहे तसेच हा हानकुनी किल्ला व तालुक्याचे गाव चित्तापूर याही ठिकाणी एक भुईकोट किल्ला आहे असे एकूण दहा किल्ले बिदर जिल्ह्यामध्ये पाहायला भेटतात व हे सर्व किल्ले आपण दोन दिवसांमध्ये सहज पाहून घेऊ शकतो तर बिदर जिल्ह्यामध्ये आल्यानंतर या किल्ल्याला निश्चितच आपण भेट देताल ही एक अपेक्षा आहे धन्यवाद तर भेटू पुन्हा आपण अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र व बिदर जिल्ह्यापासून व या हनकुणीच्या किल्ल्यापासून जवळचे एक वीस किलोमीटर अंतरावर चेंगटा हा एक किल्ला आहे त्या चेंगटा गावामध्ये मराठी माणूस आहे तसेच त्या गावामध्ये किल्ला आहे व त्याच्या म बाजूला एक मंदिर आहे त्या मंदिरामध्ये आपली राहण्याची सोय होते धन्यवाद जय हिंद जय जाहिं महाराष्ट्र